निवृत्तीनंतरही शिक्षकांना महिन्याला 15,000 कमी पटसंख्येच्या शाळेमध्ये नियुक्ती करण्यात येणार आहे. याबाबतचा शासन निर्णय 5 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित झालेला आहे. या संदर्भातली सविस्तर माहिती, नियुक्ती संदर्भात माहिती आणि कोणत्या वयापर्यंत शिक्षकांची नियुक्ती होणार आहे, निवृत्तीनंतर शिक्षक बनण्यासाठी काय पात्रता असणार आहे, या संदर्भातली सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये 2 नियमित शिक्षक कार्यरत आहेत. त्यातील एका शिक्षकांची जास्त पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये समुपदेशनाने बदली करण्यात येणार आहे. ही प्रक्रिया पंचायत समिती स्तरावर पार पडणार आहे. 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षकांची मानधनावर नियुक्ती करण्यात येणार आहे. 2 शिक्षक कार्यरत असलेल्या एका शिक्षकांची समुपदेशनाने बदलीसाठी शिक्षण विभाग कामाला लागला असून माहितीची गोळाबेरीज सुरू करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्त शिक्षक भरतीबाबत 5 सप्टेंबर 2024चा महाराष्ट्र शासनाचा हा शासन निर्णय आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत 2 नियुक्त शिक्षक D.Ed B.Ed अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत असल्या आशयाचा हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आता निवृत्त शिक्षकाची नेमणूक करत असताना कोणकोणत्या गोष्टींचे पालन झाले पाहिजे या संदर्भातील मार्गदर्शन या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेले आहे. निवृत्त शिक्षकांच्या नियुक्तीबाबत 5 अटी शर्ती या शासन निर्णयामध्ये सांगितलेल्या आहेत की कोणत्या बेसिसवर आपण त्या शिक्षकांची भरती केली पाहिजे. पहिली अट याच्यामध्ये दिलेली आहे की सदर नियुक्तीसाठी कमाल मर्यादा 70 वर्ष त्या शिक्षकांची असणार आहे. दुसरी अट लादलेली आहे की राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेमधून तो शिक्षक सेवानिवृत्त झालेला असावा. तिसरी अट आहे करार पद्धतीने नियुक्त करायच्या सेवानिवृत्त शिक्षकांविरुद्ध कोणत्याही प्रकारची चौकशी प्रलंबित अथवा प्रस्तावित नसावी किंवा अशा चौकशी प्रकरणी कोणतीही शिक्षा झाली. अट आहे सेवानिवृत्त शिक्षकाने त्याला ज्या गटासाठी नियुक्त करायचे आहे त्या गटासाठी त्याने त्याच्या सेवाकाळामध्ये अध्यापनाचे काम केलेले असावे. पाचवी अट आहे सुरुवातीचा नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी राहील. त्यानंतर गुणवत्ता आणि योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीसाठी सुद्धा दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. मात्र हा एकूण कालावधी जास्तीत जास्त 3 वर्ष किंवा त्या व्यक्तीच्या वयाच्या 70 वर्षापर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तो राहील. करार पद्धतीने नियुक्त करायच्या सेवानिवृत्त शिक्षक हा शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असावा ही सुद्धा अट याच्यामध्ये टाकण्यात आलेली आहे. अशा पद्धतीच्या अटी शर्तीचे पालन करणारा सेवानिवृत्त शिक्षक शिक्षक भरतीसाठी पात्र असणार आहे. सेवानिवृत्त शिक्षकाच्या मानधनाविषयी सुद्धा या ठिकाणी काही बाबी नमूद करण्यात आलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण थोडक्यात समजून घेऊया. सेवानिवृत्त शिक्षकाला मानधन रुपये 15,000 रुपये प्रति महिना कोणत्याही इतर व्यतिरिक्त लाभाशिवाय देण्यात येईल. एकूण त्याच्या रजा ज्या आहेत त्या 12 रजा राहतील. एकूण देय रजेपेक्षा जास्त रजा जर त्या शिक्षकांनी घेतल्या असतील तर त्या विना वेतन असणार आहेत. कोणताही प्रशासकीय अधिकार त्या शिक्षकांना असणार नाही आहे. जिल्हा परिषदेमध्ये नियुक्त करण्यात येणाऱ्या सेवानिवृत्त शिक्षकाचे करारनामा हा शिक्षण अधिकारी प्राथमिक यांच्या स्वाक्षरीने करणे आवश्यक राहील. अजूनही या शासन निर्णयामध्ये काही तरतुदी दिलेल्या आहेत, त्या तुम्ही त्या शासन निर्णयामध्ये वाचू शकता.